कोल्हापूरमध्ये गणेशोत्सवाच्या काळात प्रत्येक मंडळ आपापल्या पद्धतीनं बाप्पा दर्शन आणि सजावट सादर करत असतं. यामध्ये रंकाळा परिसरातील न्यू संध्यामठ मंडळाचा बाप्पा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विशेष आकर्षण ठरत असून भाविकांच्या मनात प्रसन्नतेचा अनुभव निर्माण करत आहे.
कोल्हापूरच्या रंकाळा तलाव परिसराला ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व आहे. या तलावाच्या पाण्यात बुडालेला संध्यामठ भाविकांना नेहमीच आकर्षित करीत असतो. या पार्श्वभूमीवर न्यू संध्यामठ मंडळानं यंदा बाप्पाची सजावट उभारली आहे. रंकाळा तलावाच्या विशाल परिसरामध्ये उभा केलेला हा देखावा भाविकांना भक्तिभावाच्या वातावरणात घेऊन जातो. आकर्षक मूर्ती, सुबक सजावट आणि दिव्यांची रोषणाई पाहण्यासाठी परिसरातील तसंच शहरातील भाविक मोठ्या संख्येनं दर्शनाला येत आहेत. न्यू संध्यामठ मंडळानं यापूर्वी देखील विविध देखाव्यांमधून भक्तांचं लक्ष वेधून घेतलं आहे. परंतु यावर्षीची सजावट संध्यामठाच्या प्रतिकृतीसह उभा करण्यात आल्यानं या मंडळाचा बाप्पा अधिकच भाविकांचं मन मोहून घेत आहे. कोल्हापूरकरांसाठी ही सजावट भक्ती आणि सौंदर्याचा अनोखा संगम ठरत असून गणेशोत्सवाच्या या पर्वात रंकाळा परिसर भाविकांसाठी प्रमुख आकर्षण ठरत आहे.